मतदान झालं की लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही पैसे जमा करणार असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. 7500 प्लस तुमचे 2100 रुपये डिसेंबर महिन्याचे सव्वा असे टोटल 9600 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, मतदान झालं की पैसे आम्ही जमा करणार आहोत. त्याच्यामुळे 23 तारखेला महत्त्वाचं आहे. बघूया काय म्हणतायत तर.
23 तारखेला गुलाल उधळायचा आहे ना. आता म्हणतात लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली, पैसे कुठून आले? आता तुम्ही जे केलंय 3000 रुपये देणार, तुम्ही का आभाळातून पाऊस पडणार? हा, अरे आम्ही तर पूर्ण व्यवस्था केली आहे. तो माझ्या लाडक्या बहिणींना 5 हप्ते आम्ही भरले, 5 हप्ते. ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचा हप्ता भरला. याचं कारण ही काळी मांजरं आडवी आली असती, आचारसंहितेमध्ये बंद करा म्हणून आम्ही नोव्हेंबरचा पण हप्ता दिला. आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुम्हाला 20 तारखेला मतदान झाल्यावर या डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यात पडल्याशिवाय राहणार नाही, तर आम्ही देणार आहे. आणि या योजनेमध्ये आपण काही फेरफार केलाय, तिथे मला मुस्लिम महिला दिसत आहेत, त्यांना आपको भी मिले पैसे, आपको जिनको नहीं मिले हैं उनको भी मिलेंगे. इसमें हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई कोई भेदभाव नहीं है. हर योजना सबके लिए लागू की हुई है. लेकिन वो डराते हैं, संविधान बदलेगा. मुझे अभी संविधान मला भेट दिलं, संविधान बदलणार, फेक नरेटिव्ह केलं लोकसभेला, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, मुस्लिम, ख्रिश्चन, दलित सगळ्यांना, आदिवासींना घाबरवलं. पण तुम्ही जात पात धर्मापेक्षा विकास महत्वाचा आहे. तुमच्या एरियात चांगले रस्ते, हॉस्पिटल, दिवाबत्ती, गार्डन, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण झालं पाहिजे, हे तुम्ही बघा. आणि या ठिकाणी आम्ही सांगितलं होतं, आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 1500 ठेवणार नाही. आम्ही ताकद वाढवा, तुम्ही आशीर्वाद द्याल तर हे पैसे वाढत जातील. आम्ही वचननामा केला. या वचननाम्यामध्ये पहिल्या क्रमांकाला लाडक्या बहीण योजनेला 1500 वरून 2100 रुपये आम्ही केले. आणि लाडकी बहिणींना सुरक्षित बहीण द्या म्हणाले. लाडक्या बहिणींना सुरक्षित बहीण देण्यासाठी आम्ही महिला पोलीस दलामध्ये 25,000 महिला पोलिसांची भरती करतोय. अरे तुम्ही तर सांगितलं बदलापूरचा कांड झाला, एका चिमुरडीवर बलात्कार झाला, तेव्हा म्हणाले तुम्ही त्या आरोपीला पकडा, रेल्वे बंद केली, आम्ही त्याला फाशी देतो. त्याच्या बायकोने कंप्लेंट केली, हा माणूस हैवान आहे, हा माणूस नाही, हा हैवान आहे आणि याला फाशी झाली पाहिजे असं स्वतः त्याच्या बायकोने सांगितलं. हा नराधम आहे, त्याला माफ करण्याच्या लायकीचा नाही. आणि जेव्हा त्याला पकडून पोलीस घेऊन चालले, पोलिसांच्या पिस्तूलमधून बंदूकची गोळी त्यांनी मारली. आणि पोलीस काय बघत बसतील? पोलिसांनी त्यांचं काम केलं, कार्यक्रम करून टाकला त्यांचा. आणि मग म्हणाले पोलिसांना असं कसं केलं? अरे जर त्याला सोडलं असता तर म्हणाले असते बंदुका काय शोसाठी ठेवल्यात, इकडून पण वाजव तिकडून पण वाजव, पण बदलापूरचं काम बरोबर झालं की नाही ते मला सांगा.
आमच्या राज्यामध्ये मुली बाळींवर कोणी वाकड्या नजरेने पाहिल, अन्याय अत्याचार करेल, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही 25,000 पोलीस महिला भरती करतोय. शेतकऱ्यांना कर्जमाफ 12,000 ते 15,000. प्रत्येक मती बोंबलतात, काय केलं काय केलं. अरे काय नाही केलं ते विचारा. आज सुशिक्षित बेरोजगारना जे डिप्लोमा डिग्री आणि 12वी आहेत त्यांना 6,000, 8,000, 10,000 प्रशिक्षण भत्ता कधी मिळाला होता? कधी राज्याने बघितलं होतं? कधी सुशिक्षित बेरोजगारांनी पाहिलं होतं? त्यांना दिले. आता ते 10,000 रुपये आम्ही करणार. वर्षाला 10 लाख लोकांचा टार्गेट ठेवलाय. अंगणवाडी आशा सेविकांना 15,000. आणि तुमच्या वीज बिलात तुम्हाला येणारा वीज बिल याच्यामध्ये 30% सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार हे तर फक्त.
त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये लाडक्या बहिणीला जे पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला सरसकट सगळे पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, थोडा वेळ वाट बघा, नक्की पैसे मिळतील. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.